नमस्कार, Sayali's Kitchenच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिले बघून घेऊ. बारीक रवा सव्वा वाटी, साखर सव्वा वाटी, तूप साजूक तूप सव्वा वाटी, दूध आपण अडीच वाटी घेतलं आहे आणि ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, काजू आणि बेदाणा घेतला आहे, वेलची थोडी आणि आपण केशर हे ऑप्शनल आहे, दुधामध्ये केशर घालून तो घेतलेला आहे. आता आपण प्रसादाचा शिरा करायला घेऊ. कढईमध्ये आपण सव्वा वाटी तूप घेतलंय. ते तूप थोडं गरम होऊन द्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये बारीक रवा तो टाकायचा आहे. तूप गरम झाल्यावर रवा टाकल्यामुळे तो रवा व्यवस्थित फुलतो. मी एकदम झिरो नंबरचा घेतलेला आहे, तुम्ही थोडा जाडावाला घेतला तरी चालू शकतो. आणि रवा हा आपण तुपामध्ये थोड्या वेळ भाजून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला केळं टाकायचं आहे. रवा भाजताना आपण केळं टाकल्यामुळे ते केळं काळं पडत नाही. जर प्रसादाचा शिरा पूर्ण झाल्यानंतर केळं टाकलं तर ते वरती आपल्याला थोडं काळं दिसायला लागतं, म्हणून आपण केळं आधीच टाकणार आहोत. रवा थोडा लाल करून घ्यायचा. हा प्रसादाचा आपण शिरा करतोय, त्यामुळे प्रसाद आपण हा सव्वा वाटीनीच घेतो, सव्वा वाटी किंवा सव्वा किलो, त्यामुळे सगळं प्रमाण हे सव्वा सव्वाचं घ्यायचं आणि दूध आपण डबल घेतो. आता आपण त्याच्यामध्ये केळं टाकलंय. आता हे केळं टाकून सुद्धा आपण व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा, म्हणजे केळं त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. केळ्याचे ते तुकडे व्यवस्थित मोडून घ्यायचे त्याच्यात.
आता हे सव्वा वाटी घेतले म्हणून मी एक केळं घेतलंय. तुम्ही जेव्हा सव्वा किलोचा जर करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला निदान तीन तरी केळी पाहिजेत. तर आपला रवा थोडा लाल होत आलाय. आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. दूध टाकताना सावकाश ते टाकायला लागतं, कारण आपण दूध टाकलं की एकदम ते रवा फसफसतो, त्या हातावर येण्याची भीती असते. दूध टाकून आपण त्याला थोड्या वेळ वाफ देणार आणि नंतर साखर टाकणार. आणि आधी साखर टाकली तर तो रवा चिकट होऊ शकतो. आता दूध टाकून आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. झाकण देऊन आता त्याला आपण पाच मिनिटं ठेवून देणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये आता साखर घालायची. आता त्या रव्याला आली वाफ. आता त्याच्यामध्ये थोडं केशराचं दूध, केशर टाकणं हे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालू शकतं. आणि साखर, तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर साखर तुम्ही दीड वाटी घेतली तरी चालेल, सव्वाला सव्वा न घेता थोडी वरती जास्त घेतली तरी चालू शकते. आता हे साखर घालून परत ती साखर विरघळेपर्यंत सगळं मिक्स करून थोड्या वेळ त्याच्यावर झाकण द्यायचं. एक दोन तीन मिनटं दिलं तरी चालू शकतं. आणि आता ह्याच्याबरोबरच आपण ड्रायफ्रूट्स पण टाकणार आहोत. तर हा शिरा आपला तुम्हाला असा गोळा झालेला वाटत असेल, पण नंतर थोड्या वेळाने तो सुटा होतो व्यवस्थित.
तर आपण ड्रायफ्रूट्स पण टाकले. आता त्याच्यामध्ये थोडी वेलची पण टाकायची आणि सर्व मिक्स करून पाच दोन मिनटं तरी निदान झाकण देऊन ठेवायचं, म्हणजे साखर आपली व्यवस्थित विरघळली जाते. तर आपला शिरा हा तयार झालेला आहे. तुम्हाला त्याच्यात ड्रायफ्रूट्स तुमच्या जे आवडतील तुम्हाला ते तुम्ही टाकू शकता. हा बघा, आता आपला शिरा तयार झाला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.